अतिग्रे येथील संकल्प विद्यानिकेतन अँड ज्युनिअर कॉलेज व फिनिक्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचं घवघवीत यश. अतिग्रे येथील संकल्प विद्यानिकेतन अँड ज्युनिअर कॉलेज व फिनिक्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनींनी नाशिक येथे नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या राष्ट्रीय दांडपट्टा अजिंक्यपद क्रीडा स्पर्धा 2025 जय जवान जय किसान बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अतिग्रे यांच्याकडून स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या खेळाडूंचा भव्य सत्कार सोहळा. या स्पर्धेमध्ये 8 सुवर्ण, 5 रौप्य व 1 कांस्य पदकासह घवघवीत सुयश संपादन केलं. या स्पर्धा मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुल, नाशिक येथे झालेल्या स्पर्धेतील यशस्वी खेळाडू पुढीलप्रमाणे. हस्तलम क्रीडा प्रकार, 8 वर्षाखालील यशराज शशिकांत पाटील सुवर्णपदक, 10 वर्षाखालील राजनंदिनी संजय कुंभोजे सुवर्णपदक, सार्थक दत्तात्रेय सुतार रौप्यपदक, दीक्षा पुरणसिंह ठाकूर रौप्यपदक, स्वस्तिक अनिरुद्ध पाटील कांस्यपदक. मुक्तशैली क्रीडा प्रकार, साईराज नारायण पाटील सुवर्णपदक, 12 वर्षाखालील नीरज नचिकेत पाटील रौप्यपदक. करतलम क्रीडा प्रकार, 14 वर्षाखालील असद जावेद दबडे सुवर्णपदक. समूह क्रीडा प्रकार, 14 वर्षाखालील मुली आराध्या शिवाजी भोसले सुवर्णपदक, अमृता राजेश शिंदे सुवर्णपदक, सृष्टी रवींद्र भोसले सुवर्णपदक, श्रावणी अनिल सुतार सुवर्णपदक. 16 वर्षाखालील मुली महेश्वरी दत्तात्रय सुतार रौप्यपदक, सिद्धी संदीप दानोळे रौप्यपदक. या सर्वांना खेळाचे प्रशिक्षक श्री संतोष सुतार सर, दीपक सुतार सर, संघ व्यवस्थापक श्री काकासो सुतार सर यांचे मोलाचं मार्गदर्शन मिळालं. तसेच विद्यालयाचे संस्थापक श्री एकनाथ पाटील सर, मुख्याध्यापिका अश्विनी पाटील मॅडम, व्यवस्थापक जावेद दबडे सर यांचं प्रोत्साहन मिळालं. या सर्व मुलांच्या यशाचं कौतुक सर्वत्र होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी अतिग्रेहून अमोल पाटील.